एस टी कर्मचारी म्हटलं तरी प्रत्येकाला असं वाटतं की हा माझ्या घरातला, कुटुंबातला व्यक्ती आहे. कारण शेवटी एस टी कंडक्टर असू द्या किंवा ड्रायव्हर असू द्या, चाळीस ते पन्नास लोकांना दररोज आपल्या बसमधून प्रवासाला घेऊन जात असताना त्या सर्व कुटुंबाची जबाबदारी, त्या प्रवाशांची जबाबदारी तो स्वतःच्या खांद्यावर घेत असतो. मध्यंतरीच्या काळामध्ये जेव्हा संप होता आणि संपाच्या ज्या वेदना कुटुंबाला ज्या असतात एस टी कर्मचाऱ्यांच्या, त्या आम्ही टीव्हीवर, त्यावेळेस तर ते मी मंत्री होतो, परंतु आमदार म्हणून टीव्हीवर बघत असताना अक्षरशः डोळ्यामध्ये अश्रू येत होते की अशी जी व्यथा आपल्या Maharashtra तील एस टी कामगारी असेल तर हे दुर्दैव आहे. योगायोगानं या राज्याचं मंत्रिमंडळ झालं आणि मला महत्वाचं असं परिवहन खातं हे आमच्या एकनाथ शिंदे साहेबांनी दिलं. मी त्याच वेळेस विचार केला होता की ह्या खात्याची जबाबदारी देताना शिंदे साहेबांनी काहीतरी विचार केला असेल की माझ्याकडे असलेलं परिवहन खाते मी Pratap Sarnaikांकडे द्यावं आणि त्या Pratap Sarnaikांच्या माध्यमातून काहीतरी ह्या एस टी कामगारांसाठी करावं, त्यांचं भलं करावं, ह्यासाठी निश्चितपणे त्यांनी माझ्यावर ही जबाबदारी दिली असेल याची जाणीव मला त्याच दिवशी शपथ घेताना झाली.